स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल काही दिवसामध्ये वाजणार आहे. मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ असेल, सूत्रांकडून माहिती कळतीये. ठाण्यामध्ये शिवसेना मोठा भाऊ तर भाजप छोटा भाऊ असणार आहे. मुंबईमध्ये सध्या भाजपच्या नगरसेवकांनी अधिक भाजपा नगरसेवकांची संख्या असल्यानं अधिक जागा घेणार असल्याचं समोर येतंय. मुंबईमध्ये भाजपनं एकशे पन्नास प्लसचा नारा आधीच दिलेला आहे, तर सध्याच्या स्थितीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडे चाळीसच्या आसपास माजी नगरसेवक आलेले आहेत. शिवसेनेची स्थिती पाहता भाजपपेक्षा कमी जागा घ्यावी लागणार आणि सोबतच ठाण्यामधील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवरती थांबावं लागणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईमध्ये भाजप हा मोठा भाऊ असेल तर ठाण्यामध्ये भाजप हा छोटा भाऊ असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या भाजप आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून काहीशी चर्चा निर्माण झाल्याचं आपण पाहतोय.
नक्कीच तेजस, आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल आता काही दिवसात वाजणार आहे आणि यामध्ये आपण बघितलं मुंबईत भाजप मोठा भाऊ तर शिवसेना Eknath Shinde यांचा गट लहान भाऊ असणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं ठाण्यामध्ये शिवसेना हा मोठा भाऊ तर भाजप हा छोटा भाऊ असणार आहे, कारण की मुंबईत सध्या भाजपची नगरसेवकांची स्थिती बघता भाजप अधिक जागा असल्याने भाजप अधिक जागा घेणार आहे आणि मुंबईत भाजपने पहिलाच आपण म्हणजे दीडशे प्लसचा नारा हा आधीच दिलेला आहे. तर सध्या स्थिती शिंदेच्या शिवसेनेकडे चाळीसच्या आसपास माजी नगर
अगदी मनोज, काही वेळासाठी थांबवतो. अजित चव्हाण भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजितजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या भाजप आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून चर्चा आहे, ज्याच्यामध्ये मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ असेल तर ठाण्यामध्ये शिवसेना मोठा भाऊ असेल आणि भाजप छोटा भाऊ असेल. जागा वाटपा संदर्भात जर बोलायचं झालं तर एकशे पन्नास प्लस भाजपनं नारा दिलेला आहे. या सगळ्यावरून काहीशी चर्चा निर्माण झालेली आहे. यामधून कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून कुठेतरी नाराजी पाहायला मिळते असं वाटतंय.
हे बघा, त्या दिवशी आदरणीय Eknath Shinde साहेबांची भेट अमितभाईंशी झाली, मी तिथे उपस्थित होतो. मी आपल्याला एक गोष्ट मात्र सांगतो की नाराजी या माध्यमामधली चर्चा असते. महायुती मुंबई ठाण्यामध्ये अत्यंत मजबूत परिस्थितीमध्ये आहे. मजबूत परिस्थितीमधल्या शिवसेना भाजप युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याची तयारी करणार नाही तर ते आमचे विरोधक कसले. आणि मी आपल्याला अत्यंत विश्वासानं सांगतो, आमच्या नेत्यांनी या निवडणुकांकरता जी रणनीती आखलेली आहे ती अत्यंत अभेद्य अशी रणनीती आहे. सगळं अगदी नीटपणे नियोजन झालेलं आहे आणि सामान्य जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे सुद्धा आमच्या विरोधकांना माहिती असल्यामुळे सुरुवातीलाच कशी माशी शिंकेल, काय अपशकुन करता येईल अशा पद्धतीचे प्रयत्न आहेत. त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे शिवसैनिक कुठल्याही पद्धतीचं महत्व देणार नाही. निवडणुकांना सामोरं जात असताना त्या निवडणुका जिंकून अत्यंत चांगल्या पद्धतीनं कसा भगवा फडकेल आणि कोण कुठं लहान भाऊ कोण कुठं मोठा भाऊ हे ठरवायला आमचे नेते आहेत ना, त्याची सुरुवातीला चर्चा कशाला. आणि जे जितक्या वेगानं जितक्या ताकदीनं आमच्या महायुतीमध्ये सगळं ठरतं ते काटेकोरपणे अंमलात येतं, ते पावत नाही विरोधकांना, म्हणून या असल्या सगळ्या चर्चा आहेत.
अगदी अजितजी, यामुळे चर्चा आहे कारण एकशे पन्नासचा नारा भाजपनं या आधीच दिलेला आहे, जागा वाटपाच्या आधीच एकशे पन्नासचा नारा दिला आहे, त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये या जागा वाटपावरून चढ उतार होऊ शकतात.
हे बघा, मी आपल्याला सांगतो की राजकारणामध्ये ज्याला ज्याच्या आधी जागा जास्त निवडून आलेल्या आहेत, जो तिथं सिटिंग आहे, निश्चितपणे त्याचा दावा त्या ठिकाणी असतो, यात काही शंका नाही.
अगदी
आणि जिथं ज्यांची ताकद असते तिथं त्यांना मदत केली पाहिजे. आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपण बघितलं की प्रसंगी उमेदवार इकडचे तिकडे दिले गेले, ज्यांची जिथं ताकद आहे त्यांच्या पाठीशी अत्यंत ताकदीनं उभं राहा असं आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी निवडणूक काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं आणि आपण बघितलं असेल की ते प्रत्यक्षात अंमलात आलं. त्यामुळं जागा हा प्रश्न नाहीये, निवडून येणारा माणूस महायुतीचा असेल हा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की आता सुरुवातीलाच अशा या सगळ्या चर्चा गरम करून कसा वादविवाद निर्माण करता येईल किंवा त्यातनं कशा बातम्या उत्पन्न होतील असा प्रयत्न आहे. पण हे सगळं अजिबात शक्य होणार नाही. त्याचं कारण असं, आमचं नियोजन जे आहे, ग्राउंडवरचं नियोजन, रणनीतीचं नियोजन, आमच्या नेत्यांचा आपापसातला समन्वय अत्यंत चांगला आहे. त्यामुळं कोण कुठं मोठा भाऊ कोण कुठं लहान भाऊ हे आमच्या नेत्यांचं ठरलंय, ते आम्हाला माहिती आहे. आणि त्या दृष्टीनं निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून आम्ही काम करणार आहोत, लोकांच्यासाठी म्हणून आम्हाला त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता लोकांच्या पर्यंत जायचंय. आपण आज मुंबईचा चेहरा मोहरा बघितला, आदरणीय देवेंद्रजींच्या, Eknath Shinde साहेबांच्या, अजित पवारांच्या नेतृत्वाखाली मुंबईचा, महामुंबईचा, एम एम आर रिजनचा, ठाण्याचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलतोय. त्याचा अधिक ताकदीनं विचार आम्ही करणार आहोत, हेच आमच्या डोक्यात सध्या.
अगदी धन्यवाद अजितजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपण मांडलेल्या भूमिकेबद्दल. तर मनोज दयाळकर हे देखील आपल्याला याबाबतची सविस्तर माहिती देत होते, त्यांचे देखील धन्यवाद.